माझं नाव युवराज पवार आहे, राहणार दासखेड, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. मी तुळजापूरला काल आलो. तुळजापूरला दर्शन केलं, भरपूर गर्दी होती. त्यानंतर मी पायरीचं दर्शन झालं माझं, वरती काही दर्शन करता आलं नाही मला. तिथून आम्ही चार वाजता नंतर येरमाळ्यामध्ये आलो. येरमाळ्यामध्ये आल्यानंतर आमचं तिथं बी इतकी भरपूर गर्दी होती आणि उन्हाचा इतका कडाका आहे भयान. आणि इथल्या लोकांनी भरपूर पाण्याची सोय केली होती, आंघोळीची, ह्याची त्याची पिण्याची पाण्याची सोय केली होती. त्याच्यामुळे चांगलं वाटलं, बरं वाटलं. आणि इतकी गर्दी आहे ह्या ब- येरमाळ्याच्या यात्राला की भरपूर, असं किती लोक याची गिनती सांगता येणार नाही. आणि दर्शन केल्यानंतर मला इतकं स- बरं वाटलं, कारण दरवर्षी मी अं, जसं मला कळतंय समजा की माझ्या वयानुसार त्यानुसार मला अं, येरमाळ्याला येऊन दर्शन आहे माझं. दरवर्षी दर्शन करतो मी, पुन्हा येतो आणि दरवर्षी दर्शन करतो. प्रत्येकाला सांगतो की अं, येरमाळा अं, जे देवस्थान आहे आणि तुळजाई अं, जे आहे ते जिवंत देवस्थान आहे, कारण की अनुभव आहे मला त्या अं, दे- दोन्ही देवांचा आणि त्यासाठी मी दरवर्षी येतो आणि दर्शन करतो.
काय करता नेमकं येरमाळ्यात येडशी देऊन येरमाळ्यात
अ, येरमाळ्यामध्ये आल्यानंतर मी अ, दर्शन केल्यानंतर मुक्काम असतो आणि सकाळी पालखी आली. पालखी आल्यानंतर पालखीचं दर्शन करणे, अ, चुना येसणे आणि अ, आपल्या म- म- मळ्यामध्ये समजा आमराईमध्ये अ, राहणे, मुक्काम करणे आणि दर्शन करून नंतर आम्ही अ, गावाकडे जातो आमच्या.
माझं नाव कृष्णा शिवाजी वाघ, राहणार दासखेड, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
कुठं आला
अं, आता इथं आमराईमध्ये येडेश्वरीला जवळजवळ मी आता पंधरा वर्ष झालं वारी करतोय.
हां. बरं. काय असतं
जशी अं, जशी परडे हातावर आली तसं मी चैती पौर्णिमाला दरवर्षी येतो तिथं.
काय असतं नेमकं येडाईमध्ये आज?
आता आज इथं पालखी निघाल्यानंतर चुना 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 वेचून पालखीचं दर्शन वगैरे घेऊन मग सगळे लोक मग नंतर मग आपापल्या गावाला सर्व जातात.
किती लोक येतात साधारणतः?
आता भरपूर लोक येतात आता जगातून कमीत कमी अं, भरपूर पब्लिक, तीन ते चा- चार लाख चार लाखच्या आसपास पब्लिक असेल.
हे किती वारी म्हणजे तुमची?
पंधरा वर्ष झालं मला मी वारी करतो. तेच बोलणार आहे.
काय नेमकं आजचं काय महत्त्व असतं, काय करता तुम्ही?
चैत्र चैत्र पौर्णिमेला देवीचा लग्न सोहळा असतो. या कारणाने इथे हळद खेळल्या जाते आणि चुना वेचला जातो. ह्या अ,
सोनं विकण्यासाठी बाहेरून ऑल Maharashtra तून इथं
सगळे प- भक्त परिवार परिवार येतात.
आणि इथं सर्व गणगोत एकत्र येतं, शिष्य परिवार.
हां, काय आज नेमकं काय असतं?
मी शिवानी जालर. आज आम्ही आमचा शिष्य परिवार घेऊन आज इथं आलेलो आहे येडेश्वरीच्या पालखी सोहळ्यासाठी. या देवीचे असे महत्व आहे की ते चुनखडे वेचतात, एकमेकांना हळद लावतात, सव्वाशे पानाचा विडा करतात, आई येडेश्वरीची गंगाळी भरतात. आणि त्या देवीचं महत्व असं आहे की जे कोणी आई येडेश्वरीच्या डोंगराला वेढा मारन, आई जगदंबा आदिमायाशक्ती येडेश्वरी त्यांच्या मागची इडापिडा टाळते. आई राजा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे, बोल येडेश्वरी माता की.
वाकड वाकडलंय राहायला.
बर.
हा, वाकडवरून आले देवा देवाला तुळजापूर येडाय करायला.
काय असते आज?
हा, देवाची सुख शांती दिली म्हणून तिला दरबारात घेऊन आले.
आज येडाईचं काय काय असते आज? काय आहे?
येडायचं एवढं काय एवढं ही नाही झालेलं मला अजून. हाय ती माहिती सांगते, येते, दर्शन घेते, हळद बिळद खेळून जाते, तिची वटी कर वटी भरते, बस वटी भरते तिची. हा, निवद नारळ तिला मान देऊन शनी मी जाते.
नारळ करते.
आज येडाईमध्ये आज काय काय असते? चुना याच नाही काय?
आज हळद खेळायचं, चुना याचायचा, आ भोजन करायचं, आपापल्या घरी जायचं.